श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोट किल्ल्यावरील पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ आज अमरावतीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने मौन आंदोलन करण्यात आले. बियाणी चौकातील माँ जिजाऊच्या पुतळ्यासमोर बसून मौन आंदोलन केले. शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्या प्रकरणात जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा हा पुतळा ज्या पद्धतीने तो पुतळा पडला गेला त्या अनुषंगाने एक या देशाचं म्हणा किंवा आमचे माननीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा यांनी संपूर्ण तेराही कोटी जनतेची माफी मागितली आणि ही जी दुर्घटना झाली ही सर्वांना लाजवणारी दुर्घटना या पद्धतीने त्यांनी उल्लेख करून संपूर्ण जनतेची त्यांनी माफी मागितली. याच्या निषेधार्थ जरी आम्ही सत्तेमध्ये असलो तरीसुद्धा ज्या कोणी ती डिझाईन केली असेल, ज्या आर्किटेक्टनी तो पुतळा उभारला असेल, जी काही चूक त्यांच्याच्यानी झाली असेल ही अक्षम्य आहे. आणि म्हणूनच आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आदेश दिला की याचा निषेध म्हणून आपण सर्वांनी मूक आंदोलन करावं आणि कलेक्टर यांना निवेदन करावं आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कार्यवाही व्हावी. या अनुषंगाने आजचं हे आंदोलन आम्ही ग्रामीण, शहर, सर्व महिला, युवक सर्वांच्या वतीने या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि ह्या मूक आंदोलनामध्ये आमचे सगळे कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत.
परकोट किल्ल्यावरील जे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं स्मारकाचं जे दुर्घटना जी झाली त्या दुर्घटनेची जबाबदारी म्हणून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सर्व महाराष्ट्रातील जनतेची आणि शिवभक्तांची संपूर्ण त्यांनी माफी मागितली आणि माफी मागत असताना त्याच्यामध्ये जे जे तांत्रिक सल्लागार असतील, कुठे आर्किटेक्ट असतील, इंजिनियर असेल किंवा ज्या यंत्रणेनं जे बांधलं असेल त्या यंत्रणेवरती कडक प कडक स्वरूपाची कारवाई व्हायला पाहिजे अशी राज्यस्तरावरून अजितदादांनी केलेली आहे. त्याच पद्धतीनं आज अमरावती जिल्ह्यातील ह्या ठिकाणी जर बघितलं तर असं कुठलंही हे नाही आहे, जे सर्व शिवभक्त आहेत, इथे मुस्लिम असतील, सर्व हिंदू असतील, सर्व एकत्रित येऊन ह्या ठिकाणी सर्वांनी ह्या सर्व आंद याचा झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त केलेला आहे. आज आम्ही निषेध व्यक्त करत आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देणार आहे आणि निवेदन देत असताना त्याच्यामध्ये जे जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई तर झालीच पाहिजे, पुन्हा त्या ठिकाणी अशी वास्तू झाली पाहिजे की आणि अशा पद्धतीचा तो पुतळा उभारला गेला पाहिजे की जेणेकरून असा पुनर्वृत्ती त्या ठिकाणी किंवा पुनर्घटना होऊ नये याची काळजी प्रशासनानं घ्यायला पाहिजे, अशी आज आजच्या आमच्या निषेध आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही मागणी करतो.
एएस न्यूज महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
जय जिजाऊ.
आपले आराध्य दैवत आणि कुरवाई भूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी काही हानी झाली, त्या हानीसाठी जबाबदार जितके काही अधिकारी असतील, का का राज्याच्या तेरा कोटी जनतेची माफी मागून या राज्या कारवाईसाठी समर्थन केलेलं आहे. आणि सन्मान्य.